मित्रांनो, हे आहे देवबागचं सर्वात थरारक ठिकाण, म्हातारीची चूल. समुद्राच्या प्रचंड लाटा जेव्हा या खडकांवर आपटतात तेव्हा या भल्या मोठ्या खडकांमधून पाण्याचा फवारा थेट आकाशात उडताना दिसतं. निसर्गाचं हे रौद्र आणि अद्भुत रूप प्रत्यक्ष पाहिल्यावर अंगावर काटा येतो. मित्रांनो, हा माझा पहिलाच ड्रोन फ्लाईट आहे. कॅमेरा मुवमेंट थोडी इकडे तिकडे होत असेल, पण समोर दिसणारं दृश्य ते अक्षरशः स्वप्नासारखं आहे. देवबाग गाव, एका बाजूला शांत नदी तर दुसऱ्या बाजूला शुभ्र वाळूचा समुद्रकिनारा व अफाट समुद्र. नारळाची झाडे, शांत रस्ते व घरे आणि निसर्गाच्या कुशीत वसलेलं एक स्वर्ग समान ठिकाण. हे दृश्य ड्रोनमधून पाहताना मन अगदी शांत होऊन जातं. इथे खास गोष्ट म्हणजे नदी आणि समुद्र एकत्र येतात तो संगम. एका बाजूला शांत नदी तर दुसऱ्या बाजूला अफाट समुद्र आणि मधोमध वसलेलं हे स्वर्गसमान देवबाग. हे दृश्य पाहताना मनात एकच विचार येतो, आपण खरंच भारतात आहोत का? कारण असा नजारा पाहण्यासाठी थायलंडला जायची गरज नाही, आपलं मालवणच पुरेसं आहे.
Hello friends, good morning. मी तुमच्या सर्वांचा मित्र रोहन जगताप, तुमच्या सर्वांचा आवडता यूट्यूब चॅनल रोहन जगताप व्लॉग्समध्ये सर्वांचे स्वागत करतो. फर्स्ट तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्ही माझे मागचे दोन व्हिडिओ बघितलेत, एक गणपतीपुळ्याचा आणि एक काल रात्रीचा फिशिंगचा. आता हा एक जो व्हिडिओ बनवतोय मी तो एक अविस्मरणीय, ज्याच्यासाठी आम्ही तारकर्ली आणि देवबागला आलो आहे, ते म्हणजे की एक इथे निवती म्हणून एक बीच आहे, त्या बीचवरती चाललो आहे. त्या बीचवरती आलं की असं वाटतं की आपण थायलंडला आलो आहे. इथे निवती बीचला ब्रिटिशकालीन आणि पोर्तुगीजकालीन एक लाईट हाऊस आहेत, म्हातारीची चूल आहे, डॉल्फिन स्पॉटिंग आहेत आणि गोल्डन रॉक्स, असे काही काही भन्नाट अविस्मरणीय स्पॉट आहेत, ते बघायला आता आपण चाललो आहे. व्हिडिओ तर सध्या यूट्यूबला आणि इंस्टाग्रामला ते निवती बीचचे जे काही व्हिडिओ आहेत ते मी बघितलेत, तर असं वाटलं की चला आपण पण जाऊन व्हिजिट करून येऊयात. तर आता आम्ही इथून एक बोट केलेली आहे, फेरी बोट. इथून जवळपास 10 ते 15 किलोमीटर समुद्रात ती बोट आम्हाला घेऊन जाते आणि त्याच्यानंतर इथेच एक सुनामी आयलँड म्हणून एक आयलँड आहे, ते बघायला आम्ही चाललोय. तर चला मग मी तुम्हाला दाखवतो वेगवेगळे स्पॉट आता.
आम्ही गाडी काढली आणि थेट या सुंदर प्रवासाला निघालो.
रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उंचच उंच नारळाची झाडं आणि निसर्गाच्या कुशीत वसलेली सुंदर व गावातील टुमदार घरं. या रस्त्यांवरून जाताना प्रवास नाही तर एक शांत, स्वच्छ आणि अगदी मनाला भिडणारा अनुभव जगतोय असं वाटत होतं. पुढे आलो तर काही गाड्या रस्त्यात थांबलेल्या होत्या. सुरुवातीला कळेना की काय झाले. समोर माडाच्या झाडावर एक माणूस निवांतपणे चढून माडाला लागलेले नारळ काढत होता. कसलाही हॉर्न नाही, घाई नाही, सगळं शांतपणे थांबले होते. कारण इथे वेळेवर नाही तर माणसांवर आयुष्य चालतं. आणि त्याच रस्त्यावर एक काकू शांतपणे बसून ताजी मासळी विकत होत्या. कोणताही गोंधळ नाही, कोणतीही धावपळ नाही. हे सगळं पाहताना एकच वाटलं, जीवन असंच असावं, साधं, सरळ आणि माणुसकीने भरलेलं.
मित्रांनो, आता आपण देवबाग महापुरुष इथे गाडी पार्क करून आता आपण निवती बीचकडे जायला निघालेलो आहेत. तर हा जो पायी वाट आहे, इथून आपण पायी वाटेने आपण जिथे बोटिंगची पार्किंग केलेली आहे त्या तिकडे चाललो आहे. तिथून आपण फेरी बोट घेऊन जवळजवळ 10 ते 15 किलोमीटर आपल्याला आत समुद्रात जायचं. हा जो रोड आहे, दोन्ही रस्त्याच्या दोन्ही बाजूला दुतर्फा झाड आहेत आणि अतिशय सुंदर असा सीन आपल्याला इथे बघायला मिळतोय. देवबाग आणि तारकर्ली अतिशय सुंदर अशी ठिकाणे आहेत आपल्या कोकणातली, तळ कोकणातली, सिंधुदुर्ग जिल्ह्यात येतात हे. आणि आता आपण चाललो आहे बोटिंगकडे. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकताय, आता आपण जिथे बोट पार्किंग करतात, थोडक्यात छोटीशी जेटी आहे, तिथे आपण आलोय. तिथून आपल्याला ते पिक करणार आहेत आणि ही जी बोट आहे ह्या बोटीतून आपल्याला त्या निवती बीचकडे आपल्याला घेऊन जाणार आहेत.
ही आहे देवबाग नदी. आता आम्ही बोटीत बसून निघालो समुद्रात, साधारण 15 किलोमीटर आत असलेल्या काही अप्रतिम ठिकाणांकडे. बोटीत आमची पूर्ण फॅमिली होती आणि पहिलाच नजारा होता देवबागची नदी, जिथे थेट समुद्राला येऊन मिळतो तो संगम. इथे लाटा प्रचंड उंच आणि समुद्र अगदी खवळलेला दिसतो.
इकडे बघ जिजू, जिजू. प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टप्रधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत यवन शासन प्रपीडित प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! ते आहे ब्रिटिशकालीन आणि पोर्तुगीजकालीन लाईट हाऊस आहे. तिथेच आपल्याला ती म्हातारीची चूल आणि डॉल्फिन स्पॉट असे काही वेगवेगळे स्पॉट बघायला मिळणार आहेत. आपण जवळपास 5 ते 6 किलोमीटर आत समुद्रात आलेलो आहे आणि अजून आपल्याला लांब जायचं आहे.
पुढे आम्ही पोचलो एका अशा भन्नाट स्पॉटवर जो आम्ही आत्तापर्यंत फक्त यूट्यूबवर पाहिला होता. दोन मोठ्या खडकांच्या मधून बोट जाताना असं वाटतं की आपण थायलंडमध्येच आलो आहोत. यानंतर पाहिले ब्रिटिश आणि पोर्तुगीज काळातील जुने लाईट हाऊस. या दोन दगडांवरती असे जुने पडलेले बांधकाम पाहिल्यावरती वाटलं की पूर्वीच्या काळातील लोक किती क्रिएटिव्ह होती.
तुम्ही पाहू शकताय हे ब्रिटिश आणि पोर्तुगीज काळातील नवे लाईट हाऊस. निवती आणि देवबाग बीचवरून बोटीनं साधारण 10 ते 15 किलोमीटर आत गेल्यावर पोर्तुगीज आणि ब्रिटिश काळात बांधलेलं हे लाईट हाऊस दिसतात. आजही इथे लोक काम करतात. समुद्रातून येणाऱ्या जहाजांना रात्री धुके आणि वादळात सुरक्षित मार्ग दाखवण्यासाठी हे लाईट हाऊस वापरले जातात. आजही हे इतिहासाचे जिवंत साक्षीदार आहेत. पुढचा अनुभव तर अक्षरशः थक्क करणारा होता. म्हातारीची चूल, प्रचंड मोठ्या खडकांमधून वर उडणारा पाण्याचा फवारा. निसर्गाची ही किमया पाहून डोळे भरून येतात. आणि शेवटी हे आहेत गोल्डन रॉक्स.
मित्रांनो, आत्ता आपण आहे सुनामी आयलँडला. तारकर्ली देवबाग येथे एक निसर्गाची किमया म्हणून एक सुनामी आयलँड असं इथे उभारलेलं आहे, जिथे भरती येते त्यावेळेस ह्याच्यावरती संपूर्ण पाणी असतं आणि ज्यावेळेस ओहोटी असते त्यावेळेस ह्या फक्त एवढा पोर्शन ओपन असतो. तर इथे खूप साऱ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी होतात, जसे की banana ride, sofa ride, kayaking, boat ride, parachute, paragliding अशा खूप साऱ्या ॲक्टिव्हिटी होतात. तसेच इथे काही काही टेंट पण आहेत, जिथे तुम्हाला इथे खायला पण भेटू शकतं. ब्रेकफास्ट करण्यासाठी पण आहेत खूप साऱ्या गोष्टी. तुम्ही बघू शकताय खूप सारे पर्यटक आलेले आहेत इथे. इथे कायाकिंग पण करू शकतो आपण सुनामी आयलँडवरती. खूप साऱ्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीज आहेत.
यानंतर आम्ही देवबाग येथील सुनामी आयलँडला गेलो होतो. तिथे काही वॉटर स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटी केल्या आणि हा क्षण तर खासच होता. माझ्या मुलीचा उत्साह पहा. सोफा राईडमध्ये बसायची तिला इतकी घाई झाली होती, कारण तिला पाणी आणि स्विमिंग खूप आवडतं. हसत खेळत, भीती नाही, फक्त आनंद. वेळ कसा गेला कळलंच नाही आणि हा अनुभव आम्ही सगळ्यांनी मनापासून एन्जॉय केला. मित्रांनो, असे नवे आणि अद्भुत स्पॉट पाहायचे असतील तर थायलंडला नाही, मालवणला यायला लागतंय.